नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्या मैत्रिणींना. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. सकाळची सुरुवात माझी किचनमधूनच होते, कारण माझ्या मुलाची स्कूल सकाळी खूप जास्त लवकर आहे. त्यामुळे मग सगळ्यात अगोदरच फर्स्ट प्रायोरिटी म्हणजे त्याचं टिफिन वगैरे बनवून देणं. तर त्यासाठी मग जे काही सकाळचे कामं असतात ते बाजूला सारून अगोदर त्याच्या टिफिनचीच तयारी करावी लागते. तर इथे मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. त्याला टिफिनमध्ये मी आज मस्त असे मूग भिजत घातलेले होते, तर मुगाची उसळ बनवून देणार आहे. आणि जसं की तुम्हाला तर मुलांना असं उसळी वगैरे खायला थोडंसं कंटाळवाणं वाटतं, पण मग त्यांना आपण जर वेगळ्या पद्धतीने बनवून दिलं तर मुलं अगदी आवडीने पण खातात. तर सगळ्यात अगोदर मी पीठ भिजवून ठेवत असते, म्हणजे जोपर्यंत माझी भाजीची तयारी होती आहे तोपर्यंत पीठ छान मुरतं आणि पोळ्या पण अगदी नरम येतात. तर इथे कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेलामध्ये जिरे मोहरीची फोडणी टाकायची आहे. त्यानंतर मग कांदा टाकायचा आहे. तर या उसळीसाठी कांदा थोडासा जास्त प्रमाणामध्ये वापरायचा, म्हणजे मुलांना ती उसळ आवडते आणि अभयला तर या उसळीमध्ये जास्त प्रमाणात कांदा टाकला तर त्याला अगदी पोह्याचा फ्लेवर येतो, म्हणून मग तो आवडीने ती उसळ खातो. तर रात्री मूग थोडेसे शिल्लक होते, म्हटलं याचं काय करावं, तर मग मी ते रात्री भिजत घातले होते आणि त्यापासूनच आज अभयचं टिफिन पण होऊन जाईल आणि आमच्यासाठी पण मी छान अशी भिजवलेल्या मुगाची रेसिपी बनवणार आहे, ती पण आमच्यासाठी भाजी होईल. आणि लहान मुलांसाठी जसं की शरयू आहे, तर शरयूसाठी पण इथे मी मुगडाळीचे मस्त असे धिरडे बनवणार आहे. जसं की सगळेजण त्याला चिलाही म्हणतात, पण आमच्या इकडे धिरडंच म्हणतात. तर उसळ मी छान त्यानंतर मूग वगैरे टाकून त्यामध्ये झाकण ठेवून मस्त अशी एक वाफ येऊ द्यायची आहे आणि भाजी झालेली आहे, झाकून ठेवलेली आहे. तोपर्यंत मी इथे पोळ्या करून घेते. तर अगदी सोप्या पद्धतीने उसळ बनवायची आहे. कांदा फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद आणि लाल तिखट आणि जो काही मसाल्याच्या डब्यातील मसाला असेल तो थोड्या प्रमाणामध्ये टाकायचा, कारण मुलं जास्त तिखट खायला थोडासा कंटाळा करतात. तर पोळ्याही माझ्या बनवून झालेल्या आहेत. तर मी सकाळी फक्त त्याच्या टिफिनपुरतेच पोळ्या बनवत असते आणि आता म्हटलं चला एकदा आपण चहा घेऊया. आणि तर एकदा सकाळी चहा घेतला की मग रिफ्रेश वाटतं आणि सगळी कामं करायलाही थोडंसं एनर्जेटिक वाटतं. त्यामुळे मग मी अभय जाण्या अगोदरच एकदा चहा घेत असते. आणि आता त्याचा टिफिन वगैरे झालेला आहे, तर मग निवांत बसून थोडं 5-10 मिनटं मी मस्त असं चहाला वेळ देत असते.
मी त्याच भिजवलेल्या मुगापासून छान असं मुगाचं, आमच्या इकडे याला मेदगं म्हटलं जातं, तर ते बनवणार आहे. तर कुकरला जे काही भिजत घातलेले मूग होते ते टाकून आणि मस्त अशा हिरव्या मिरच्या 2-3 टाकून छान 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आणि बघू शकता तुम्ही मूग असे एकदम मस्त असे नरम शिजलेले आहेत. आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. तर ही भाजी जर तुम्हाला घट्ट आवडत असेल तर घट्टही करू शकता आणि जर भाकरीबरोबर ही भाजी थोडीशी पातळ खूप छान लागते आमटीसारखी. तर इथे तेल तापायला ठेवलं, त्यामध्ये जिरे मोहरी टाकली, त्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे आणि लसूण जो आहे तो असा मी कापून इथे टाकलेला आहे. तर तुम्ही ठेचूनही टाकू शकता, पण कापून याचं जे फ्लेवर आहे ते फोडणीमध्ये खूप छान उतरतं. तर ते टाकून घेतलेलं आहे आणि त्याला थोडंसं फ्राय होऊ द्यायचं. त्यानंतर त्यामध्ये हळद, तिखट आणि जे बेसिक मसाले मसाल्याच्या डब्यातील आहेत तर ते टाकायचे. तर या भाजीला ना अगदी आपण ज्या हिरव्या मिरच्या मस्त अशा कापून टाकलेल्या असतात ना त्याचा एवढा छान फ्लेवर येतो. तर तिखट थोडंसं कमीच टाकायचे, कारण आपण अगोदरच हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. तर ते आणि मसाले वगैरे छान फ्राय झाल्यानंतर आपल्याला जे आपण मूग शिजवून घेतलेले आहेत तर ते त्यामध्ये टाकायचे आहे. आणि जसं तुम्हाला पातळ किंवा घट्ट भाजी हवी आहे त्या पद्धतीनुसार तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर इथे आम्हाला थोडीशी पातळच भाजी आवडते आणि मी मस्त बाजरीच्या भाकरी पण याच्यासोबत बनवणार आहे. तर त्यासोबत ही भाजी खूप छान लागते. तर याला मुगाचं मेदगं म्हटलं जातं किंवा मग तुम्ही भिजवलेल्या मुगाची भाजीही म्हणू शकता. तर बघू शकता भाजीला छान असं टेक्स्चर आलेलं आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. आणि थोडेसेच भिजवलेले मूग शिल्लक आहेत, तर आता शरीरसाठी मी इथे छान धिरडं बनवून घेणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जे भिजवलेले मूग होते ते टाकलेले आहेत आणि 2-4 लसणाच्या पाकळ्या आणि थोडेसे जिरे टाकून आपल्याला छान याला बारीक करून घ्यायचं आहे. आणि इथे जी भाजी आहे ती पण मस्त बनवून तयार झालेली आहे. आणि आता जे मिक्सरला लावून घेतलेलं होतं मी ते छान बारीक करून घेतलेलं आहे. तर तुमचे मुलं थोडेसे मोठे असतील तर तुम्ही त्यामध्ये 1-2 हिरव्या मिरच्या पण टाकू शकता, कोथिंबीर असेल तर ती पण त्या वाटणामध्ये टाकू शकता. तर आज खरं म्हटलं तर माझ्याकडे भाजीलाच काही नव्हतं, त्यामुळेच मग मी हे 2-3 प्रकार बनवलेले आहेत. आणि अगदी पौष्टिक मुलांसाठी पण खूप चांगले असतात, त्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये प्रोटीन असतं मुगामध्ये. तर त्यानंतर मी इथे 1 चमचा गव्हाचं पीठ आणि 1 चमचा दोन्ही पिठं टाकून घ्यायचे आहेत आणि थोडीशी हळद आणि मीठ, थोडासा ओवा पण टाकायचा कारण त्याने पण छान फ्लेवर येतो आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता इथे तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तर कधी कधी काय होतं, बऱ्याच जणांचे धिरडे जे आहेत ते तव्याला चिटकले जातात किंवा आपण डोसे पण बनवतो तेही चिटकले जातात. तर तुमच्याकडे जर ऑइलिंगचा ब्रश नसेल तर तुम्ही जो एक कांदा आहे आपल्या घरातील तर तो कापायचा आहे, त्याचं वरचं जे साल आहे ते काढून टाकायचं आहे आणि त्यानंतर चाकू किंवा चमच्याच्या मदतीने त्याला कोचून घ्यायचं आहे आणि मस्त आपलं ब्रश तयार आहे. आणि त्यानंतर मग त्याने छान आपल्याला तव्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक पाण्याचा शिपका त्यावरती सोडायचा आहे, शिपका मारून घ्यायचा आहे. त्याने काय होतं, अजिबात तुमचा तव्याला धिरडं किंवा जो डोसा असतो तो चिटकत नाही आणि कुठल्याही प्रकारच्या पॅनची वगैरे गरज पडत नाही. आपल्या जो पोळ्या करण्याचा जो तवा आहे तर त्यामध्ये आपण छान असं धिरडं करू शकतो किंवा डोसा देखील करू शकतो. तर इथे बघू शकता मी झाकण थोडंसं लवकर काढल्यामुळे थोडंसं मध्ये कच्चं राहिलेलं आहे, पण मी नंतर त्याला छान असं भाजून घेणार आहे. तर शरीरसाठी छान धिरडं तयार आहे आणि तिने अगदी आवडीने ते खाल्लं होतं. तर तुम्ही नक्की तुमच्या मुलांसाठी बनवून बघा.
पौष्टिक रेसिपीसोबत थोडंसं माझं सकाळचं रुटीनही शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटतोय,
आपले व्हिडिओ आवडतात का नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर आता अभय वगैरे स्कूलमध्ये गेलेला आहे, त्याचे पप्पाही टिफिन वगैरे घेऊन गेलेले आहेत आणि सगळ्यांचं जेवण वगैरे सगळं काही झालेलं आहे. आणि आता किचनचं काम माझं आवरून झालेलं आहे. आता मी आलेले आहे हॉल आवरण्यासाठी, कारण माझा स्वयंपाक वगैरे सकाळी लवकरच होतो. तर एक काम मी आवरून घेत असते. किचनचं एकदा काम आवरलं की मग बाकी कामांना चांगलाच वेळ माझ्याकडे राहतो. तर खरं सांगायचं म्हटलं तर मुलांची शाळा जर सकाळी लवकर असेल तर आपले कामही पटापट होतात. तर माझं सकाळचं जे काही असतं, अभयचा टिफिन झाल्यानंतर मग मी लगेच आंघोळ वगैरे करून आमचा देखील स्वयंपाक करून घेत असते आणि एक तासामध्ये माझा सगळा स्वयंपाक वगैरे होऊन जातो. आणि सगळं आवरून झाल्यानंतर मग मी घरातील बाकीचे जे कामं असतात ते आवरायला घेते. तर जवळजवळ माझा 11 वाजेपर्यंत घरातील सगळं काम आवरून गेलेलं असतं आणि मी दिवसभरासाठी फ्री झालेले असते शरीरला सांभाळण्यासाठी. बहुतेक तरी माझ्या सगळ्याच मैत्रिणींचं असंच रुटीन असेल. जेव्हा आपली मुलं शाळेत जातात त्यानंतरच मग मस्त घरातल्या कामांना आपल्याला छान पद्धतीने करता येतं. जर ज्यांचे लहान मुलं असतील तर त्यांना थोडंसं अवघड जात असेल, कारण माझी पण लहान मुलगी आहे तर ती बऱ्याच कामांमध्ये मध्ये मध्ये करत असते. तर मग तिचं सगळं व्यवस्थित रूटीन ठेवून मगच मग सगळ्या कामांना आपल्याला छान पद्धतीने वेळ देता येतो. तर इथे आता मुलं घरात छोटे म्हटलं की खूप जास्त पसारा असतो. तर शरीर तर अगदी कितीही आवरलं तरी घरामध्ये खूपच पसारा करत असते. तिच्या खेळण्या वगैरे आपण किती आवरत राहिलं तरी ती सगळं पांगून ठेवत असते. पण लहान मुलं घरात म्हटले तर घराचं रूप हे बदलणारच. जसं की घराचं पण वय असतं असं म्हटलं जातं. जर छोटं बेबी असेल तर सगळीकडे आपल्या लहान बेबीचे कपडे वगैरे वाळत घातलेले असतात किंवा मग त्याचे लंगोट वगैरे, तर ते घराचं एक लहान वय म्हटलं जातं. त्यानंतर थोडंसं बेबी मोठं झालं 3 वर्षाचं तर घराचं वय देखील 3 वर्षाचंच होऊन जातं. कारण 3 वर्षाच्या बाळाचं खेळणी, सायकल आणि जे काही खेळणी असतात ती सगळी घरभर पसरलेली असतात. त्यानंतर तुमचं मुलगा थोडासा मोठा झाला की सगळीकडे वह्या, पुस्तकं आणि जे काही सामान असतं मुलं ज्यावेळेस शाळेत जातात त्यांना त्यासाठी, तर तेही घरामध्ये सगळीकडे पसरलेलं असतं. तर खरंच असं म्हटलं जातं घराचं पण वय असतं. जसे आपले मुलाला ज्या वयाचे होतात तर तेच आपल्या घराचं वय होऊन जातं आणि त्याच पद्धतीने आपल्या गृहिणींना ते हँडल करावं लागत असतं. तर सध्या तरी माझ्या घराचे 2 रूपं आहेत, म्हणजे माझा मुलगा मोठा आहे आणि मुलगी छोटी आहे. तर त्याचा एक साईडला सगळा पसारा पडलेला असतो आणि हिचा एक साईडला. किती जरी आवरलं तरी घरामध्ये पसारा होतच असतो. पण आता छोटी मुलं म्हटल्यावर या गोष्टी चालणारच. पण मुलं ज्यावेळेस मोठी होतील त्यावेळेस आपलं घरही स्वच्छ राहील, घरामध्ये अगदी काहीच होणार नाही. पण खरंच हे पण खूप जास्त छान वातावरण असतं. मुलं ज्यावेळेस लहान असतात त्यांच्यामध्ये खेळण्यामध्ये अगदी आपण आनंदित होत असतो.